नमस्कार, Bilwa's Handmadeमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मैत्रिणींनो, आपण साडी शर्ट विकत घेतो तेव्हा हे असे डबे येतात आणि नंतर ते आपण फेकून देतो. या डब्यांपासूनच सुंदरशी रांगोळी आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मी त्यासाठी दोन डबे घेतलेले आहेत. त्यातला एक डबा उघडून घेतलाय आणि त्याच्या घड्या उकलून घेते आहे. या उघडल्यानंतर आपल्याला एक सपाट असा पुठ्ठा मिळेल आणि हा जास्तीचा भागसुद्धा मी कापून घेते आहे, जो आपल्याला कामात येणार नाही. ही आयताकृती पुठ्ठ्याची शीट आपल्याला मिळालेली आहे. त्याच्या आतल्या भा भागावर मी काही खुणा करून घेते आहे. आपल्याला यावर थेंबांची रांगोळी काढायची आहे. त्यासाठी थेंब काढण्याकरिता मी स्केलनी आखून घेते आहे. थेंबांची रांगोळी काढताना थेंब एका रेषेमध्ये आणि सारख्या अंतरावर येणं याला फारच महत्त्व असतं. ते वेडेवाकडे आले किंवा कमी जास्त अंतरावर आले तर ती रांगोळी बिघडते आणि खूपच खराब दिसते. म्हणून मी इथे आखूनच घेते आहे, जेणेकरून सगळे थेंब सारख्या अंतरावर येतील. तुम्ही खुणाही करून घेऊ शकता, पण मला ही पद्धत जास्त सोपी वाटली. दोन थेंबांमधलं अंतर स्केलच्या रुंदी एवढंच मी घेते आहे आणि त्या पद्धतीने आधी उभ्या रेषा आणि मग आडव्या रेषा अशा आखून घेणार आहे. इथे मला आठ ते आठ असे थेंब पाहिजे आहेत, म्हणून मी सात कॉलम आखून घेते आहे. सात उभे आणि सात आडवे असे कॉलम आखल्यानंतर आपल्याला आठ थेंब सहज मिळून जातील. पहा, इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असे आठ आडवे बिंदू आणि तसेच आठ उभे बिंदू काढून घेते आणि तेवढा भाग कात्रीने कापून घेते. असे एकूण चार भाग आपण तयार करणार आहोत. म्हणजे ही आपली रांगोळी जी आहे ती पंधरा ते पंधरा अशी मोठी रांगोळी आहे आणि आठवा बिंदू जो आहे तो कॉमन आहे. असे चार भाग तयार झालेले आहेत. चला तर मग आता रांगोळी काढूया. रांगोळीचं चित्र मी सोबत देतेच आहे, पण ती सोप्या पद्धतीने कशी काढता येईल तेही सांगते.
चौकोनाच्या कॉर्नरला कॉर्नरच्या समोरचा एक बिंदू धरून आपल्याला एम काढायचा आहे. असा एम चौकोनाच्या चारही बाजूला काढून घ्यायचा आहे. ॲक्च्युली हा एम नसून फुलाच्या पाकळ्या आहेत आणि हे चारही भाग जेव्हा आपण जोडू तेव्हा एक सुंदर फूल तयार होणार आहे. असे चारही भागात काढून घ्यायचे. आता पुढली रांगोळी सांगते. कॉर्नरच्या एम समोरचे तिरप्या रेषेतले पाच थेंब, एक, दोन, तीन, चार आणि पाच हे आपल्याला जोडायचे आहेत. आणि हे जोडल्यानंतर त्याच्या खालच्या रेषेतले सहा थेंब असेच तिरप्या पद्धतीने जोडायचे. त्याच्या खाली एक, दोन, तीन, चार, पाच, सहा हे सहा थेंबही आपण जोडणार आहोत. अशा प्रकारे प्रत्येक एमच्या खाली तिरपी रेष काढून घ्यायची आहे आणि झाली आपली रांगोळी तयार. जेव्हा तुम्ही हे चारही चौकोन जोडाल तेव्हा तुम्हाला सुंदर रांगोळी मिळेल आणि विश्वास बसणार नाही की इतक्या सोप्या पद्धतीने अशी रांगोळी तयार झाली. चारही बाजूला अशा रेषा काढून घ्यायच्या आहेत. असे चार भाग मी तयार करून घेतलेले आहेत. चला आता यावर रांगोळी चिटकवूया. ती चिटकवण्यासाठी फेविकॉल आणि ब्रश अशा दोन गोष्टीच आपल्याला लागणार आहेत. रांगोळीच्या मधल्या भागापासून मी सुरुवात करते. म्हणजे चिटकवलेली रांगोळी जेव्हा एक्स्ट्रा रांगोळी आपण झटकून टाकणार आहोत ती बाजूच्या रांगोळीवर जाणार नाही. आतून सुरुवात करून हळूहळू बाहेरचा भाग रांगोळीनी रंग रंगवत यायचा आहे. मधल्या भागात मी हिरवा रंग टाकणार आहे. हिरव्या रंगाच्या दोन शेड वापरते आहे. मधला जो चौकोन आहे त्या चौकोनात पोपटी आणि त्याच्या बाहेर हिरवा असे दोन्ही रंग भरून घेते. यावेळी आपण केवळ फेविकॉल वापरणार आहोत, त्यात पाणी मिक्स करायचं नाही आहे. जसं ओ एच पी शीटवर आपण पाणी मिक्स करून फेविकॉल वापरतो, पण हा पुठ्ठा असल्यामुळे याला नुसतेच फेविकॉल वापरायचे आहे आणि ते थोडे जास्त लागणार आहे. थोडं जास्त फेविकॉल वापरून आपण याच्यावर रांगोळी टाकून घेऊया. मधल्या भागाला मी पोपटी रंग भरला आहे, त्याला दुसरा पुठ्ठा ठेवून चांगला दाब देऊन घेते आहे आणि मग झटकून घेते.
हे पहा. आणि आता याच्या बाजूच्या चौकोनात हिरवा रंग भरते आहे. असे चार भाग मी तयार करून घेतले आहेत पुन्हा. आता पुढचा भाग रंगवूया. पण हे रंगवत असताना आधी दोन टिप्स तुम्हाला मला द्यायच्या आहेत. एक म्हणजे रांगोळी भरल्यानंतर त्याच्या आजूबाजूच्या भागामध्ये ती सांडली असते आणि बारीक बारीक तिचे कण चिटकलेले असतात, म्हणून एका फडक्याने आजूबाजूचा भाग स्वच्छ पुसून घ्यायचा, म्हणजे आपल्या दुसऱ्या रांगोळीमध्ये तो रंग मिक्स झाल्यासारखा होत नाही. आणि दुसरं म्हणजे आपण जी रांगोळी वापरणार आहोत ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. ती गाळण्याकरिता ती चहा गाळायची गाळणी जी आहे ती वापरलेली आहे. बारीक रांगोळी असली म्हणजे ती व्यवस्थित चिटकते आणि आपली रांगोळी एकसारखी होते. आता चौकोनाच्या आजूबाजूच्या ज्या रेषा काढलेल्या आहेत त्या रंगवूया. त्यामध्ये दोन रंग मी वापरते आहे. एक पिवळ्या रंगाच्याच त्या दोन शेड्स आहेत. तर जो चौकोन तयार झालेला आहे त्या चौकोनामध्ये डार्क पिवळा आणि त्याच्या आजूबाजूला फेंट पिवळा असा रंग भरून घेते. पिवळा रंग भरून झाल्यानंतर बाहेरच्या बाजूला जो पाकळीच्या वरचा भाग आहे तो पुन्हा हिरव्याच रंगामध्ये मी करते आहे. असे चारही भाग हिरवे करून घेते आहे आणि पाकळ्यांमध्ये गुलाबी रंग भरून घेतला आहे. बघा, आपले चारही भाग छान तयार झालेले आहेत. पण जर नीट बघितलं तर याचे कोपरे आत दुमडल्यासारखे वाटतात. यावर काय इलाज आहे हे मी व्हिडिओमध्ये शेवटी सांगणारच आहे. त्याआधी आपण आउटलाईन करून घेऊया. पांढऱ्या रंगाच्या ॲक्रेलिक कलरनी आणि झिरो नंबरच्या ब्रशनी मी रांगोळीला आउटलाईन करून घेतली आहे. आउटलाईन केल्याबरोबरच रांगोळी किती उठावदार दिसते आहे हे तुम्ही बघताच आहात. असे चारही भाग आउटलाईन करून घ्यायचे आणि मग आपण त्याला सरळ करून घेऊया. फेविकॉलमध्ये असलेल्या पाण्याच्या अंशामुळे हा पुठ्ठा असा गोल होतो. मग याला सरळ करण्याकरता मागच्या बाजूनी ओल्या फडक्यानी थोडेसे पुसून घ्यायचे खूप ओलं करायचं नाही आहे, थोडं ओलसर करून घ्यायचं आहे, जेणेकरून समोर ओलसरपणा आल्यामुळे जो गोल झालेला आहे तो मागच्या बाजूला पण ओलसरपणा आल्यामुळे तो पुठ्ठा सरळ होईल. आणि थोडंसं पुन्हा कोरड्या फडक्याने पुसून त्यावर जड वजन ठेवायचं आहे. एखादं जाड पुस्तक किंवा वही असं आपण त्यावर ठेवू शकता किंवा ते गादीखाली आपल्याला ठेवता येईल किंवा दुसऱ्या एखाद्या पुठ्ठ्याच्या तुकड्यावर जर हा आपण चिटकून घेतला तरीसुद्धा तो सरळ होतो. बघा आता या चार रांगोळ्यांच्या तुकड्यांची किती प्रकारे आपल्याला रांगोळी काढता येते. चला तर मग आजच एक संक्रांतीसाठी नवी साडी घ्या आणि त्याच्या डब्यापासून ही सुंदर रांगोळी तयार करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.